Tula Rashi december 2025 वर्षाचा शेवटचा महिना. तुळ राशी, हा महिना तुमच्यासाठी अशी वेळ घेऊन येत आहे ज्याला फक्त महिना म्हणणे पुरेसे ठरणार नाही. हा काळ आहे उघड होणाऱ्या सत्यांचा, दडलेल्या भावनांचा, तुटणाऱ्या आणि पुन्हा जोडल्या जाणाऱ्या नात्यांचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनाला नव्या वळणावर नेणाऱ्या घटनांचा. कोणीतरी घरातील व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवता, ज्याची तुम्हाला कल्पनाही नाही, त्याच्याकडून एक असे रहस्य समोर येणार आहे जे फक्त परिस्थिती बदलणार नाही तर तुमचे डोळे उघडून टाकणार आहे. पहिल्या क्षणी हे सत्य तुमच्यासाठी धक्का असू शकतो, कठीणही वाटू शकतो, पण दुसऱ्या बाजूला पाहिल्यावर कळेल की हे सत्य कधी ना कधी उघड होणे आवश्यकच आहे. ग्रहस्थिती स्पष्ट संकेत देत आहे की तुळ राशीचे आयुष्य एका निर्णायक टप्प्याकडे जात आहे. हा महिना तुम्हाला भावनिकरित्या हादरू शकेल, पण त्याचवेळी तुम्हाला आतून अधिक मजबूत करेल. या काळात तुम्ही कोणावर विश्वास ठेवावा, कोणापासून सावध राहावे आणि पुढील प्रवास कोणासोबत करावा याच्या स्पष्ट दिशा मिळणार आहेत. महिन्याच्या पहिल्या टप्प्यात सावधानता, भावनिक गुंतागुंत आणि विचारांचे वादळ असेल, पण दुसऱ्या टप्प्यात भाग्याचे दरवाजे जणू तुमच्यासाठीच उघडतील. एखादी अनपेक्षित चांगली बातमी, एखादी अडकलेली संधी किंवा एखादा अचानक येणारा फायदा, हे सर्व मिळून तुमच्या संपूर्ण मार्गच बदलून टाकू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण डिसेंबर 2025 बद्दलच्या प्रत्येक तपशील तुमच्या आयुष्याच्या पुढील निर्णयांवर, नातेसंबंधांवर आणि भविष्यातील यशावर थेट परिणाम करणार आहे. तुळ राशीच्या जीवनातील हा महिना फक्त एक अध्याय नाही, तर एक वळण आहे आणि हे वळणच तुमचे भविष्य घडवणार आहे. पहिला टप्पा आहे घरातील व्यक्तीकडून उघड होणाऱ्या रहस्याची छाया. सत्य जे धक्का देईल पण डोळेही उघडेल. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच घरातील वातावरणात एक विचित्र शांतता, उगाच निर्माण होणारे तणाव, कोणीतरी काहीतरी लपवत असल्याची जाणीव हे संकेत दिसायला लागतील. या महिन्यात ग्रहस्थिती असे दर्शवते की एखादी व्यक्ती जी तुमच्या आयुष्याच्या अत्यंत जवळची आहे ती काही काळापासून एक गोष्ट मनात दडवून बसले आहे. हे रहस्य आर्थिक बाबी संबंधी असेल, कौटुंबिक निर्णयाशी संबंधित असेल, एखाद्या नात्याशी किंवा घरातील एखाद्या जुने घटनेशी संबंधित असेल. पहिल्या क्षणी तुम्हाला वाटेल की हे सत्य तुमच्या अपेक्षेपेक्षा कठीण आहे, पण काही काळाने लक्षात येईल की हे उघड होणे गरजेचे होते, कारण दीर्घकाळ दडवलेले सत्य नाती विषारी बनवते. हे रहस्य जरी अस्वस्थ करणारे असले तरी त्याचवेळी तुमच्या घरातील वास्तव परिस्थिती समजून घेण्यासाठी महत्त्वाचे ठरेल. दुसरे आहे भावनिक परीक्षा, नात्यांचे नवे आयाम दिसण्याचा काळ. या महिन्यात तुमच्या भावनेची शक्ती तपासली जाईल. तुमच्यावर कोणीतरी अपेक्षेपेक्षा जास्त अवलंबून राहील, तर काही जण हेवा, असुरक्षा किंवा मत्सरातून वागू शकतात. एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात अचानक बदल जाणवू शकतो, जे आधी संशयास्पद वाटेल, पण नंतर त्यामागची खरी वेदना किंवा भीती समजेल. यामुळे तुमचे दृष्टिकोन बदलतील. आधीच्या नात्यांना तुम्ही महत्त्व देत होता ते कधीकधी खोट्या अपेक्षांवर उभे असल्याचे जाणवू शकते.
या काळात संयम हेच सर्वात मोठे शस्त्र आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया थांबवल्या, काही गोष्टी दुर्लक्ष केल्या आणि काही गोष्टी स्वीकारल्या तर नाती भविष्यात अधिक मजबूत होतील. तिसरे आहे करिअरमधील अनपेक्षित बदल, दबावानंतर उघडणारी संधी. डिसेंबरच्या पहिल्या 10 दिवसात करिअरमध्ये काहीसा अस्वस्थपणा जाणवेल. एखादी फाईल अडकणे, कामावर अतिरिक्त दबाव येणे, चुकीच्या समजुती निर्माण होणे किंवा वरिष्ठांकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळणे अशा घटना घडू शकतात. पण हा काळ प्रतिकूल नसून तुम्हाला पुढील संधींसाठी घडवणारा आहे. दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यात तुमच्या कामाचे कौतुक होऊ लागेल. आधी न दिसणाऱ्या संधी अचानक समोर येतील. ज्यांच्यासोबत काम करताना त्रास होत होता तेच लोक पुढे जाऊन मदतही करतील. नोकरीत बदल, नवीन प्रोजेक्ट, बढती किंवा जबाबदारी यापैकी एखादी मोठी घटना तुमच्या करिअरची दिशा बदलू शकते. चौथा टप्पा आहे आर्थिक स्थितीत अस्थिरता आणि नंतरचा लाभ. पैशाचा मोठा प्रवाह शक्य आहे. महिन्याच्या सुरुवातीला अनपेक्षित खर्च वाढू शकतो. घरातील एखादी दुरुस्ती, आरोग्याशी संबंधित खर्च किंवा अचानक घ्यायचा निर्णय यामुळे आर्थिक ताण जाणवेल. पण ही केवळ तात्पुरती अस्थिरता आहे. मध्यंतरानंतर अचानक पैसा येऊ शकतो, अडकलेली रक्कम मिळू शकते, एखादी जुनी गुंतवणूक चांगला फायदा देईल, एखाद्या व्यक्तीकडून मिळणारी रक्कम किंवा कामातून मिळणारा बोनस. आर्थिकदृष्ट्या महिना शेवटी अधिक मजबूत होईल. ज्यांनी घरखर्चात शिस्त ठेवली त्यांना या महिन्यात चांगली आर्थिक स्थिरता मिळू शकते. पाचवा आहे वाढलेली अंतर्ज्ञान शक्ती, निर्णयांच्या मागे असणारा अदृश्य हात. तुळ राशीच्या लोकांनी अंतर्ज्ञान शक्ती या महिन्यात अत्यंत प्रखर होईल. काही गोष्टी तुम्हाला आधीच जाणवतील. कोणावर विश्वास ठेवावा, कोणाचे शब्द फक्त वरवरचे आहेत, कोण कोणत्या हेतूने वागत आहे याची जाणीव तुम्हाला सहज होईल. एखादी घटना होण्यापूर्वी मनात अस्वस्थता येणे, अचानक एखाद्या व्यक्तीच्या खऱ्या स्वभावाची ओळख पटणे आणि काही गोष्टींची पूर्वसूचना मिळणे हे सर्व घडू शकते. या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. हेच संकेत तुम्हाला योग्य मार्गावर ठेवतील. सहावी घटना आहे कौटुंबिक नात्यांचे पुनर्गठन. कोण तुमचे आणि कोण फक्त नावापुरते. रहस्य उघड झाल्यानंतर आणि तणाव वाढल्यानंतर कुटुंबात कोण कोणाच्या बाजूने उभे राहते ते स्पष्टपणे समोर येईल. काही नाती तात्पुरती तुटल्यासारखी वाटतील तर काही नाती अतिशय मजबूत होतील. तुम्हाला काही व्यक्तींच्या खऱ्या स्वभावाची खरी ओळख मिळेल. काही जण दूर जातील, पण आश्चर्य म्हणजे जे लोक खरे आहेत ते शांतपणे तुमच्याजवळ राहतील आणि तुमचा खंबीर आधार बनतील. त्यामुळे वर्षाच्या शेवटी तुमचे कौटुंबिक वर्तुळ जरी कमी झाले तरी त्यातील विश्वासार्हता अत्यंत मजबूत असेल. सातवे आहे आरोग्याच्या दृष्टीने मानसिक तणावाचे सावट. शरीर सांगणार आहे संकेत. भावनिक ताणामुळे झोपेचे त्रास, डोकेदुखी, थकवा, पचन संस्थेचे प्रश्न किंवा चिडचिड जाणवू शकते. काहींना जुन्या व्याधी पुन्हा जाणवण्याची शक्यता आहे. शरीर या महिन्यात तुम्हाला वारंवार सांगणार आहे की विश्रांती, संतुलित आहार आणि मानसिक शांतता आवश्यक आहे.
तूळ राशीचे लोक काम आणि नात्यांमध्ये इतके गुंतून जातात की स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतात. त्यामुळे या महिन्यात शरीर जेव्हा थांबायला सांगेल तेव्हा थांबा. हेच आरोग्य भविष्यात चांगल्या संधी स्वीकारण्याची ताकद देईल. आठवी घटना आहे, मोठ्या निर्णयांपासून सावध राहा. भावनिक अस्थिरता निर्णयावर परिणाम करू शकते. या महिन्यात भावना अस्थिर असतील म्हणून अचानक घेतलेले निर्णय नंतर पश्चातापाच्या वाटेवर घेऊन जाऊ शकतात. विशेषतः संपत्ती, गुंतवणूक, नोकरीबद्दल, मोठे व्यवहार किंवा नातेसंबंधांच्या संदर्भातील निर्णयांमध्ये थोडा वेळ घ्या. महिन्याच्या शेवटी परिस्थिती स्थिर होईल आणि तुमचे विचार अधिक स्वच्छ होतील. त्यानंतर घेतलेले निर्णय योग्य आणि दीर्घकालीन लाभ देणारे ठरतील. नववे आहे, भाग्य तुमच्या बाजूने वळणार. महिन्याच्या शेवटी येणारा भव्य बदल. जरी महिना सुरुवातीपासूनच भावनिक आणि मानसिक उलथापालथ देत असला तरी शेवटी भाग्य तुमच्याकडे झुकणार आहे. अचानक मिळणारी संधी, नोकरीत अपेक्षित घडामोड, एखादी महत्त्वाची व्यक्ती भेटणे किंवा आर्थिक लाभ हे सर्व तुमच्यासाठी नवा अध्याय सुरू करण्यास मदत करतील. या वळणामुळे तुम्हाला समजेल की सुरुवातीचा तणाव हा फक्त परीक्षा होती आणि ब्रह्मांड तुम्हाला अधिक मोठ्या स्थैर्य, प्रगती आणि समाधानाकडे घेऊन जात आहे. डिसेंबर 2025 हा तूळ राशीसाठी फक्त एक महिना नसून एक मोठी जीवनशाळा ठरणार आहे. या काळात तुम्ही जे पाहाल, जाणाल आणि अनुभवाल ते तुमच्या व्यक्तिमत्वाला नव्याने आकार देईल. घरातील व्यक्तीकडून उघड होणारे रहस्य सुरुवातीला कितीही अस्थिर करणारे असले तरी तुमच्या भविष्याचा मार्ग स्वच्छ करण्यासाठी तेच सर्वात महत्त्वाचे ठरेल. कधीकधी नियती आपल्याला पुढील यशाच्या दारापर्यंत ढकलण्यासाठी आधी कठीण अनुभव देत असते. हा महिना त्याचा जिवंत पुरावा आहे. भावनिकदृष्ट्या तुम्हाला स्वतःकडे, आपल्या नातेसंबंधांकडे आणि आपल्या श्रद्धेकडे खोलवर पाहण्याची संधी मिळेल. कोण तुमचा आहे आणि कोण फक्त नावापुरता, कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणापासून सावध राहावे हे स्पष्टपणे समोर येईल. आधीच्या व्यक्तींना तुम्ही महत्त्व देत होता ते खऱ्या अर्थाने किती प्रामाणिक आहेत हे समजेल. तुटणारी नाती तुटतील आणि खरे नाते अधिक घट्ट होईल. ही स्वच्छता, ही पारदर्शकता भविष्यातील शांततेची बीजे पेरणार आहे. करिअरमध्ये येणारे बदलही तुम्हाला जाणीव करून देतील की प्रत्येक संघर्षानंतर संधी जन्माला येते. आर्थिक स्थिती सुरुवातीला डळमळली तरी महिन्याच्या शेवटी स्थिर होईल आणि मानसिक ताणातून बाहेर पडल्यावर तुमच्यात नवी ऊर्जा निर्माण होईल. वाढलेले अंतर्ज्ञान आणि ग्रहांचा पाठिंबा तुम्हाला योग्य दिशादर्शन करेल. हा महिना तुम्हाला एक महत्त्वाचं सत्य शिकवेल. बदल कधीही आरामदायी नसतात, पण तेच आपल्या उत्कर्षाचा पाया असतात. डिसेंबर 2025 मधील घटनांमुळे तुम्ही आधीपेक्षा अधिक जागरूक, अधिक परिपक्व आणि अधिक निश्चयी व्हाल. जीवनाच्या पुढील अध्यायात जे मोठे निर्णय, मोठ्या संधी आणि मोठे वळण तुम्हाला भेटणार आहेत त्याची आधारशिला या महिन्यात तयार होईल. म्हणूनच घडणाऱ्या प्रत्येक घटनेकडे एक अनुभव म्हणून पहा. प्रत्येक सत्याला शांत मनाने स्वीकारा, कारण डिसेंबर 2025 तुमच्यासाठी एक दार बंद करण्यासाठी नाही तर अनेक नवी दारे उघडण्यासाठी आला आहे. हा महिना तुम्हाला सांगून जाईल की तणावानंतरचा प्रकाश किती उजळ असतो आणि सत्यानंतरची शांतता किती अमूल्य असतं. तूळ राशीच्या जीवनात आता एक नवा अध्याय सुरू होत आहे आणि तो अध्याय तुम्हाला यश, प्रत्येक क्षेत्रातील स्थैर्य आणि अपेक्षेपेक्षा जास्त आनंद देणार आहे.